केलं. 36 नकरीवाली अर्थात दोन बायका फजिती आहे का? म्या फक्त त्याच्यात मार्गदर्शन सगळं केलं. त्यांच्या ध्यानात नव्हतं पण मी ध्यानात आणून दिलं. पहिल्यांदा म्हणले काय करता? मग आत लावलं ती कान फिरते आमच्या कानात घातलं इकडं तिकडं, चौघजण उभा राहिलो. मला मग अशीच तुमच्यावाली मला म्हणली पाटोळे बोला बरं काय बोलायचं. मग मी ताडा ताडा ताडाच बोलायला चालू केलं. राम राम मंडळी, एकाला दोघं, दोघाला तिघं, तिघाला चौघं मिळालो. पण आईला आपल्या जीवाभावाचा मित्र, ह्याला टोन द्यायला कोण देखील नव्हतं. आता जसं तुम्ही मला विचारताय तसं मला विचारायला कोणच नव्हतं.
स्वतःचीच तयारी सगळी.
स्वतः आरती नंदा पाटोळे, बघ नंदा पाटोळेचं नाव काढायचं नाही, ही देखील मीच बोललो.
हा, होय.
नंदा पाटोळे म्हणजे निपुत्री आहे. निपुत्र्याचं तोंड पाहिलं तर 6 महिने दोड असतं. त्याच्याबरोबर आपली लग्न झाली, आपल्याबरोबर त्याची लग्न झाली. हाय रे त्याला मुलाचा पत्ता नाही देखील म्हणाय त्यांच्या ध्यानात नाही आलं, परंतु मीच म्हणलं हाय रे त्याला मुलाचा पत्ता, म्हणून त्याला आपल्या बैठकीत घ्यायचं नाही, त्याच्या संग कोणी बोलायचं नाही. तो येईल आपल्याला रामराम करल, जो कोण आपल्या चौघापायकी त्याला रामराम करल त्याच्या आईला नामागडदो लागल. ह्याच्यावर आनंद दादा आणि मिलन शिंदे हसलं काचत मी बघत होतो त्यांना. हा हा म्हणले हीच करायचं म्हणले.